हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. तर आज एका अशा पर्सनची एनर्जी पिक झालेली आहे की जी की खूप फ्रस्ट्रेटेड आहे अँड त्यांच्या घरावरती वारंवार काहीतरी संकट येत आहेत, कुठलंही काम त्यांचं होत नाहीये अँड खूप असं एक निगेटिव्हिटी त्यांच्या जीवनामध्ये झालेली आहे तयार आणि कुठलंही काम त्यांचं सक्सेस होत नाहीये. तसेच काही जे पीपल्स आहेत त्यांच्या सराउंडिंगमध्ये जे त्यांच्याकडे सतत येत असतात त्यांच्या थ्रू त्यांना काहीतरी निगेटिव्ह एनर्जी सेंड केली जाते. सो अशा एका पर्सनची एनर्जी आलेली आहे की ती व्यक्ती खूप जास्त थकलेली आहे अँड कोणत्याच बाजूने सक्सेस त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये येत नाहीये. इकडून तिकडून काही जरी गोष्ट चांगली होण्याची चान्सेस दिसू लागले की लगेच काहीतरी अशी घटना घडून जाते की त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये चांगलं काहीच घडत नाही अँड एक प्रकारची खूप जास्त भयंकर निगेटिव्हिटी त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये निर्माण झालेली आहे. तर हे कशामुळं होत आहे अँड ह्या मागचे काय कारणं आहेत, तसेच कुठलंही शुभ कार्य होत नाहीये, कुठलंही शुभ कार्य करायला गेले की अडचणी येतात अँड होता होता ते कार्य राहून जातं. जसं की तोंडापर्यंत घास येतो बट तो खाता येत नाही, अशा प्रकारची एक परिस्थिती त्या पर्सनच्या जीवनामध्ये आहे. सो ही पुन्हा कलेक्टिव्हची एनर्जी आहे जी की आज पीक झालेली आहे. सो आपण बघूया की नेमकं त्यामागचे काय कारणं आहेत अँड त्यावरती आपल्याला डिवाइन, युनिवर्स तसेच एंजल्स आपल्याला काय गाईड करणार आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. सो जे कोणी व्हिडिओवरती नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तो मी कार्ड शफल करून घेते, तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
आजचा व्हिडिओ बनवताना एंजल्सही आपल्यासोबत आहे. तुम्ही पाहताय ही घरात माझ्या फुलपाखरू आलंय, म्हणजे असे रोजच येतात, बट आज आलंय तर बराच वेळेस रीडिंग होईपर्यंत बसलंय. सो नक्कीच हे एंजल्सच आहेत. Thank you so much angel for coming.
Universe, spirit guides, my angels, spirit angels and uh, Archangel Michael, Shri Swami Samarth, Om Namah Shivaya, Har Har Mahadev. Please guide me की माझ्या कलेक्टिव्हच्या जीवनामध्ये ह्या घटना का घडत आहेत, तसेच त्यामागे काय रिझन आहे अँड त्यावरती काय गायडन्स आहे. Please guide. Card shuffle करते तोपर्यंत तुम्ही थोडंसं मेडिटेट करा अँड वेट करा. आपण जाणून घेऊया की जे हे काही घडत आहे तुमच्या जीवनामध्ये, कुठलंही कार्य होत नाहीये, शुभ कार्य होत नाहीये, कुठलीही चांगली घटना घडत नाहीये, सो त्यामागचे काय रिझन्स आहेत. Divine please guide me.
ओके, टू कार्ड्स आलेत. <coughs> One more card. Okay, तर हे जे तुमच्या जीवनामध्ये काही गोष्टी घडत आहेत त्यासाठी आपल्याकडे कार्ड्स आलेले आहेत. टेन ऑफ सोर्ड्स कार्ड आलेले आहे. सो नक्कीच कुणीतरी अशी व्यक्ती आहे जी तुमच्याबद्दल खूप जास्त निगेटिव्ह थिंकिंग ठेवते. तुमच्या घरात काही चांगलं कार्य झालेलं त्या व्यक्तीला बघवत नाही. मे बी हे एक व्यक्ती नसून दोन ते तीन ते किंवा चार व्यक्ती असू शकतात अँड ते खूप जास्त प्रमाणात तुमच्याकडे निगेटिव्हिटी सेंड करत आहेत. तर हे जे लोक आहेत तर लक्ष द्या, जेव्हा केव्हा अमावस्या वगैरे असते तेव्हा ते तुमच्या घरी येत असतील अँड काहीतरी असं काहीतरी ते तुमच्याकडे येऊन बोलून जातात किंवा त्यांची खूप जास्त निगेटिव्हिटी सेंड करून ते जातात. त्या थ्रू तुमच्या घरामध्ये त्यानंतर वादविवाद व्हायला लागतात, जसं की आपल्याला दिसून येतंय. हे कार्ड्स आलेले आहेत जे की आपल्याला दाखवतात की त्यानंतर तुमच्या घरामध्ये पेज ऑफ सॉर्ट्सचं कार्ड आलेलं आहे, दिसून येतंय वादविवाद व्हायला लागतात अँड एक छोट्या छोट्या गोष्टीवरून, अशी क्षुल्लक क्षुल्लक गोष्टीवरून वादविवाद व्हायला लागतात आणि नंतर ते खूप जास्त मोठं स्वरूप तयार करतात. सो हे जे कोणी आहे त्या व्यक्तींना तुमचं चांगलं झालेलं कधीही चांगलं वाटत नाही अँड एक खूप जास्त निगेटिव्ह एनर्जी ते तुमच्या घराकडे सेंड करतात. मे बी लक्ष द्या, ती व्यक्ती जे आहेत ते अमावस्येला किंवा असू शकतं <clears throat> पौर्णिमेला तुमच्या घराकडे येतात अँड खूप भयंकर निगेटिव्हिटी तुमच्या घरावरती सोडून ते जातात. तर ते लोक असे का करत आहेत?
Because तुम्ही एका चांगल्या कार्यक्षेत्रामध्ये आहात, खूप जास्त प्रगती तुमची झालेली आहे अँड एका चांगल्या पदावरती तुम्ही आहात. एक खूप जास्त मनीचा फ्लो तुमच्याकडे आहे, तुमच्याकडे खूप जास्त प्रतिष्ठा आहे, सन्मान आहे, मान सन्मान आहे. तसंच तुम्ही प्रत्येक क्षेत्रामध्ये अग्रेसर आहात आणि त्या लोकांकडे ते नाहीये, ते खूप जास्त बेगर आहेत. You know beggar म्हणजे भिकारी आहेत ते, त्यांच्याजवळ एवढी संपत्ती नाहीये की ते तुमची तुलना करू शकतात. सो त्यांना कधीही असं वाटत नाही की तुमचं चांगलं कसं काय होतं एवढं, तुम्ही इतके पुढे का जात आहात. अँड त्यामुळे एक भयंकर निगेटिव्हिटी त्यांच्या मनामध्ये तुमच्याबद्दल निर्माण होते अँड एक करता काही येत नाही, मग काय करणार. सो ऐसी कुछ गंदी काली क्रियाओं का वो सहारा ले रहे हैं. अँड आपल्याला माहिती आहे असे कार्य करणाऱ्यांचं परमेश्वर पुढे काय करतो हे आपल्याला माहिती आहे. सो हे जे लोक आहेत ते तुमच्या ओव्हरऑल जी प्रगती झालेली आहे तुमची त्याकडे पाहून खूप जास्त स्वतःलाच निगेटिव्ह विचारामध्ये घेऊन जातात आणि ती सगळी निगेटिव्हिटी तुमच्या घराकडे येऊन सेंड करतात. आपल्याला दिसून येतं की जेव्हा आपलं काही चांगलं होणार असतं, समजा एखाद्या घरात शुभ कार्य होणार असतं किंवा खूप जास्त एक पॉझिटिव्ह वातावरण असतं आपल्या घरामध्ये, त्यावेळेस ते येतात अँड असं काहीतरी बोलून जातात की त्यामुळे आपल्याला असं वाटतं की आपलंच काहीतरी चुकलंय अँड आपल्याला असं वाटतं की नाही आपलं काहीतरी चुकलं असेल, आपल्यातच काहीतरी कमतरता असेल. अँड आपण लगेच मग आपला जो मूड जो चांगला एकदम पॉझिटिव्ह होता तो एकदम असा एकदम असा मूड ऑफ होऊन जातो, निगेटिव्ह होऊन जातो आपण. अँड एका अशा विचारचक्रामध्ये गुंतून जातो की जी इतक्या वेळ जितका आपण पॉझिटिव्ह असतो, आनंदात असतो, सकारात्मक असतो, ते सगळं विसरून जातो आणि आपण एक निगेटिव्हिटीकडे जातो. सो असू शकतं ते जे व्यक्ती आहे तुमच्या घराकडे आल्याच्या नंतर तुम्ही खूप जास्त बर्डन फील करत असणार आहात अँड त्यानंतर कदाचित तुम्ही आजारीही पडत असणार आहात. कुणाला महिला जर असतील तर त्यांना वेगळे त्रास होऊ शकतात, मे बी त्यांच्या मूलाधार चक्राशी रिलेटेड काही त्रास होऊ शकतात, काहींना डोकं दुखणं क्राऊन चक्राशी, किंवा त्यांची हेल्थ खराब होते, पोट बिघडतं, डोकं दुखतं, यासारखे ताप येतो, यासारखे अनेक लक्षणं त्यानंतर त्यांना जाणवत असतील. तर हे का होतंय तर नक्कीच काहीतरी कुछ तो भी गंदी काली क्रियाएं वो लोग कर रहे हैं. म्हणजे त्यांना माहिती आहे तुम्ही खूप चांगले आहात, एक दयाळू व्यक्तिमत्व आहात, हिरो फंट आहात तुम्ही, कधीही दुसऱ्यांना मदत करताना कधीही तुम्ही कचरत नाही, सतत दुसऱ्यांना मदत करत असतात. सो हे जे आहे त्या लोकांना ते माहिती आहे. बट हे तुमच्याकडे का आहे? तुमच्याकडे एक चांगलं तुम्ही दानपुण्य करता, समाजासाठी काही ना काहीतरी करत असता अँड हे आत्तापासून नाही आहे तर पास्ट लाईफपासून आहे, मागच्या जन्मापासून आहे. तुम्ही आधीही खूप जास्त चांगले कार्य केलेले आहे. सो त्यामुळे डिव्हाइनचं तुमच्याकडे लक्ष आहे अँड ह्याही जन्मात तुम्ही खूप चांगले कार्य करता, कारण की ही तुमची पूर्वजन्माची पुण्याई आहे. अँड असू शकतं हे जे पीपल्स आहेत ते तुमच्या सराउंडिंग मधलेच आहेत. दिसून येत आहे आपल्याला <clears throat> हे जे पीपल आहेत ते तुमच्या आजूबाजूचेच आहेत, जे तुमचं नेटवर्क आहे आजूबाजूचं, तुमचे नातेवाईक आहेत, रिश्तेदार है जो आपके, मतलब कि हो सकता है आपके काही काही पीपल्स असतील ते आपल्या काही अशा फॅमिलीमधून असतील जे की दूरचे असतील किंवा काही एकदम जवळचे असतील, आपल्या you know आपल्या काका वगैरे किंवा असतात ना असे एकदम जवळचे, असे पण असू शकतात किंवा काही दूरचे असू शकतात, आपल्या आईच्या साईडकडचे असे सुद्धा लोक असू शकतात जे की तुमच्या सराउंडिंग मधलेच आहेत. बघा, कुठलेही जे आपल्यावरती घटना घडतात ते बाहेरचे लोक नाही करत, कारण की त्यांना काय करायचंय आपल्या आयुष्याशी, बरोबर? त्यांना काही घेणं देणं नसतं आपल्याशी. लोकांना काय करायचं, समाजाला काय करायचं, तुम्हाला तुमच्या घरात काय चाललंय, तर ते तुमच्यावरती कशाला अशा प्रकारचे निगेटिव्हिटी सेंड करतील. तर निगेटिव्हिटी सेंड करणारे जे असतात तेच लोक असतात जे आपल्याला खूप चांगलं ओळखतात आणि त्यांना माहिती आहे आपण कुठून कुठे गेलोय, आपण कुठून कुठपर्यंत आलोय. आणि त्यांना हेही माहिती आहे की हा व्यक्ती आतापर्यंत काहीही नव्हतं, याच्याजवळ कधीच काहीही नव्हतं, बट हा कसं काय इतकं सक्सेस झाला अँड कसं काय इतकं पुढं गेलाय जीवनामध्ये. सो हे पाहून सुद्धा त्यांना वाटतं की आपण तर इथंच राहिलो, बट he जी व्यक्ती आहे ही इतकी पुढे कशी काय जाऊ शकते. तर तुम्ही का गेलात हे तुम्हालाही माहिती आहे. तुम्ही तुमच्या कर्मामुळे चांगल्या तुमची जी भावना आहे मनातील, एक शुद्ध भावना ठेवता तुम्ही, एक इनोसंट पीपल आहात तुम्ही अँड तुमच्याकडे भगवंतानी परमेश्वरांनी दिलेली स्ट्रेंथ आहे. सो त्यामुळे तुम्ही पुढे गेले आहात. तुमच्या चांगल्या कार्यामुळं, तुमच्या कर्मामुळं, तुम्ही जी लोकांना मदत करता त्यामुळं, तुम्ही जी एक दयाळू वृत्ती आहे तुमच्यामध्ये, एक न्यायी स्वभाव आहे तुमचा, त्यामुळे तुम्ही पुढे गेलेले आहात. बट हे जे सराउंडिंग मधले लोक आहेत त्यांना कधीही वाटत नाही की तुमचं काहीतरी चांगलं व्हावं. त्यांना सतत वाटतं की <clears throat> यांच्याकडे सगळं असून सुद्धा यांनी सतत दुःखी राहावं. तसेच एक प्रकारचे त्यांच्याकडे जो तुमच्याकडे जो पैसा आहे त्यावरती सुद्धा त्यांची नजर आहे. सो हे जे तुमच्या सराउंडिंग मधले जे पीपल आहेत त्यांना मग काय करता येईल, सो ते सहारा घेतात एका अशा तंत्राचा जे की तुम्हालाही कळणार नाही की हे कोण करतंय अँड का करतंय, आणि बट तुम्हाला त्रास तर होईल बट कळणार नाही की नेमकं हे कोण करतंय. सो बॉटम ऑफ the डेकची energy आहे फोर ऑफ सॉर्टची. सो दिसून येते काहीतरी चार पीपल्स आहेत, चार लोक आहेत ज्यांना तुमचं चांगलं झालेलं बघवत नाहीये अँड एक टांगती तलवार आहे तुमच्यावरती. सो काहींच्या बाबतीत खूपच भयंकर निगेटिव्हिटी कुणीतरी सेंड करत आहे. सो येथे मला पण असं थोडंसं जाणवतंय बोलताना पण की नेमकं हे काय आहे. सो तर हे लोक कसे करतात, कोणीही आपल्यावरती आपल्या मनाच्या विरोधात जाऊन क्रिया करू शकत नाही. जर तुमचा औरा तेवढा मजबूत असेल, ओके, तुम्ही जर कप्सचे कार्ड आलेले आहेत, तुम्ही जर खूप जास्त इमोशनल असाल, प्रत्येक गोष्टीला इमोशन्स थ्रूच तुम्ही सामोरे जात असाल, तुमच्याकडे भगवंतानी स्ट्रेंथ दिलेली आहे त्याकडे दुर्लक्ष करत असाल अँड खूप जास्त भावनिकतेने लोकांशी कनेक्टेड होत असाल, कुठल्याही एकाच व्यक्तीशी नाही, जर तुम्ही जो येईल त्याच्याशी भावनिकतेने कनेक्टेड होत असाल अँड खूप जास्त एक तुमचं कोमल हृदय असेल, एक नाजूकपणा असेल, खूप जास्त एक संघर्ष केलेला नसेल जीवनामध्ये अँड हळवे असाल खूप जास्त मनाने, तर असे लोक अशाच लोकांच्या जीवनावरती इफेक्ट करतात. सो आपला जर औरा मजबूत असेल, आपण जर खूप जास्त स्ट्रॉंग असू, सकारात्मक असू, निगेटिव्ह थिंकिंगमध्ये नसू, तर आपल्याला दिसून येते टू ऑफ सॉर्ट्सचं कार्ड आहे. सो तुम्ही खूप जास्त निगेटिव्ह थिंकिंग करत आहात स्वतःबद्दल, आपल्या घराबद्दल, की जे काय होतं ते माझ्यामुळेच होतंय and all this negative thoughts. So तुम्हाला असं वाटतं की जे काय होतंय माझ्यामुळेच होतंय, माझ्यामध्ये क्षमता नाहीये, मी असा नाहीये, मी तसा नाहीये, लोक बोलतात तेच बरोबर आहे. बट तुम्हाला कुठेतरी स्वतःला ओळखण्याची गरज आहे की तुम्हाला परमेश्वराने काय स्ट्रेंथ दिली आहे. You are a spiritual person, तुम्ही खूप जास्त आध्यात्मिक व्यक्ती आहात. जर तुम्हाला जीवनामध्ये अशा प्रकारचे धडे मिळत असतील तर तुम्हाला यातून शिकणं गरजेचं आहे की तुम्हाला तुमचा औरा जो आहे तो पॉझिटिव्ह करण्याची गरज आहे. सो तुम्हाला येथे काय सांगत आहे डिव्हाइन, तर तुमची सकारात्मक जी सकारात्मकता जी आहे ती वाढवा, मंत्र चॅट करा, जप करा किंवा मग काहीही पोथी वाचा, जिथं तुमचं मन रमल असे काहीही पॉझिटिव्ह कार्य तुम्हाला करायचे आहे. सकाळी सकाळी उठून ब्रह्ममुहूर्तामध्ये एकदम जर तुम्हाला जाग येत असेल सकाळी किंवा मग संध्याकाळी, अशा वेळेस जप करा, मंत्र चॅन्ट करा, ध्यान करा, मेडिटेशन करा, घरामध्ये पूजा करा किंवा मग घरामध्ये तुम्ही कुठले तरी अशा गोष्टी करा जेणेकरून तुमच्यातील जी पॉझिटिव्हिटी आहे ती खूप जास्त इन्क्रीज होईल. सो हे जे पीपल्स आहेत ते तुमच्यावरती कुछ भी गंदी काली क्रिया कर रहे भी होगे तो परमेश्वर त्यांचा न्याय करणार आहे. टेम्परन्सचं कार्ड आलेलं आहे. सो दिसून येतंय खूप जास्त तुमच्या जीवनामध्ये ज्या घटना घडत आहे त्याकडे परमेश्वराचं लक्ष आहे अँड ते जे व्यक्ती आहेत ते लवकरच तुमच्या आयुष्यातून निघूनही जाणार आहेत. दिसून येत आहे खूप जास्त परमेश्वराचा दंड त्यांना मिळणार आहे. एक आपण म्हणतो ना, परमेश्वर भगवंताची लाठी त्यांना मिळणार आहे लवकरच. सो <clears throat> जो काही संघर्ष आतापर्यंत केला तो दूर होणार आहे, because जस्टिसचं कार्ड आलेलं आहे. तर जी कुणी ही गंधीकाली क्रिया केली असेल तर ती त्यांच्याकडे परत जावी या करा याकरता मी परमेश्वराला प्रार्थना करते. अँड नक्कीच येत्या काही काळामध्ये तुमच्या जीवनामध्ये एक चांगला बदल होताना दिसून येत आहे. सो काही ट्रॅव्हलिंग होत आहे तुमच्या जीवनामध्ये, तुम्ही कुठेतरी ट्रॅव्हल करणार आहात, मे बी काही तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी ट्रॅव्हल करताना दिसून येत आहेत तुम्ही. तर जिथं तुम्हाला जावंसं वाटत असेल, तुमचं तुम्हाला कुठले भगवंत तुमचे बोलवत आहे, कुठली मनातील इच्छा आहे, मनापासून जावं वाटतंय, अशा तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी तुमचे जाण्याचे योग आहेत. सो एक ट्रॅव्हलिंगची एनर्जी आहे, एट ऑफ सॉर्ट्सचं कार्ड आलेलं आहे. सो दिसून येतंय तुम्ही जेव्हा एखाद्या ठिकाणी जाऊन देवदर्शन करून येणार आणि त्या ठिकाणची ऊर्जा, सकारात्मक ऊर्जा तुम्ही घेणार, त्यावेळेस तुम्हाला नक्कीच त्यानंतर खूप जास्त पॉझिटिव्ह फील व्हायला लागेल अँड एक पॉझिटिव्हिटी तुमच्या जीवनामध्ये येणार आहे. सो जे कोणी असे स्पेल वर्क्स करतात, ब्लॅक मॅजिक्स करतात, काळी विद्या करतात, सो त्यांच्याकडे भगवंताचं खूप जास्त लक्ष आहे. माझे एंजल्सही सोबत आहेत. सो नक्कीच तुमच्याकडे जर कुणी असं करत असेल, ज्या जर तुम्हाला शंका वाटत असेल तर नक्कीच तुम्ही पर्सनल रिडिंग सुद्धा बुक करू शकता. अँड तुम्हाला त्याच्यानंतर काय उपाय करायचे आहेत ते सुद्धा मी सजेस्ट करेल. अँड दिसून येतंय की हे जे लोक आहेत ते कुठले लांबचे नाही आहेत, तुमच्या जवळपासचेच आहेत, जे की तुमच्याकडे एक अशी ऊर्जा एकत्रित करून सेंड करत आहे. सो कसं करतात ही लोक हे, तर आपल्याला माहिती आहे एक एक प्रकारची ऊर्जा ते एकठ्ठा करतात. सो ती ऊर्जा एकठ्ठा करून तुमच्याकडे ती सेंड केली जाते. अँड तुम्ही जर खूप जास्त वीक असाल, म्हणजे स्पिरिच्युअलिटीमध्ये पुढे नसाल, एक वीक असाल, तर नक्कीच ती ऊर्जा तुमच्याशी तुम्हा तुमचं शरीर जे आहे ती ॲक्सेप्ट करत नाही अँड मग तुम्ही आजारी पडायला लागता, कुठून तरी ती ऊर्जा बाहेर जाईल ना, सो ती तुम्ही ॲक्सेप्ट करायला लागता. सो तर आपण बघूया डिवाइन तुम्हाला काय गाईड करत आहे. आज माझे एंजल्स पण माझ्यासोबत आहे, so I am feel secure. तर बघूया आपण डिवाइन आपल्याला काय गाईड करत आहे.
Divine please guide me. Okay, तर फर्स्ट कार्डच आपल्याला दिसून येतंय चॅरिटीचं आहे. सो तुम्हाला चॅरिटी करायची आहे, कुठल्याही मंदिरात जाऊन म्हणा किंवा जे गरीब असतील खूप जास्त अशा लोकांना चॅरिटी करा. रस्त्यावरती असतील, थंडीचे दिवस आहेत, ज्यांना ज्यांना गरीब असतील लोक त्यांना कंबल वाटा, कंबल म्हणजे ब्लँकेट वाटा. अँड छोटे छोटे असे प्राणी पण असतात त्यांच्यासाठी पण आपल्याला काही करता आलं तर नक्की करा. नक्कीच त्याचा पॉझिटिव्ह इम्पॅक्ट तुमच्या जीवनावरती तुम्हाला दिसून येईल. सो चॅरिटी करा. ओके, तर लव्हर्सचं कार्ड आलेले आहे. तर नक्कीच तुमच्या जीवनामध्ये जे कुणी लव वन्स असतील तुमच्या आजूबाजूला, तुमचे आई बाबा असतील किंवा कुणीही भाऊ बहीण तुमचे कुणी असतील तर त्यांच्यासाठी चांगले तुम्ही त्यांच्यासाठी मदत करा त्यांना. आपल्या आई वडिलांची सुद्धा काही राहिले असेल तर ती सेवा पूर्ण करा. काहींचं पास्ट लाईफ कनेक्शन असतील किंवा पास्ट लाईफ कर्मा राहिलेले असतील तर ते कंप्लीट करा. पितृदोष असतो काही काहींना, तर त्या बाबतीत काही उपाययोजना असतील तर त्या करा. या बाबतीत तुम्हाला डिवाइन गाईड करत आहे. तर दिसून येते गोर गरीब लोकांसाठी तुम्हाला येथे मदत करण्यासाठी डिवाइन गाईड करत आहे. तर जे काही संघर्षयुक्त जीवन आहे ते जाणार आहे. भगवंतावरती विश्वास ठेवा, ट्रस्ट ठेवा. नक्कीच येत्या काळामध्ये काही खूप जास्त चांगले बदल तुमच्या जीवनामध्ये होताना दिसून येत आहे. जसं सांगितलं तुम्हाला, संघर्ष जो आहे तो टाळायचा आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल की हे जे लोक आल्याच्या नंतर आमच्या घरामध्ये खूप जास्त वादविवाद होतात, नंतर निगेटिव्हिटी पसरते, आम्ही आजारी पडतो, किंवा मग तुम्हाला वाटत असेल की आमच्या घरात शुभकार्य होत नाही त्याच्यानंतर, तर अशा लोकांपासून संपर्क दूर करा, अशा लोकांपासून थोडंसं दूर राहा. सो आपल्याला वाटतं की आपण बोललो तो राग येईल, बट तो एकदा राग आलेला सुद्धा ठीक आहे, कारण कायमचं आपलं जर नुकसान होत असेल ह्यापासून तर अशा लोकांना तुम्ही जवळ करू नका. या बाबतीत डिवाइन तुम्हाला गाईड करत आहे. तर नक्की ज्यांच्या घरात शुभ कार्य होणार आहे अशा लोकांना येथे डिवाइन गाईड करत आहे. निगेटिव्ह थिंकिंग पासून दूर राहा अँड एक आपला आवरा जो आहे तो पॉझिटिव्ह ठेवा अँड खूप जास्त मेडिटेशन करा, ध्यान करा. आणि येथे तुम्हाला गाईड करण्यात येत आहे की आपल्याला माहिती आहे आपण नवनाथ महाराज जे आहेत त्यांची पोथी आपण घरात करू शकता. त्यामुळे जी निगेटिव्ह एनर्जी आहे ती तुमच्या घरातून कायमची निघून जाईल.
ओके, सो पॉझिटिव्ह कार्ड आहे. एक पॉझिटिव्ह एनर्जी तुमच्या घरामध्ये सूर्य महाराज येत आहेत. जेव्हा सकाळी सकाळी येतात तेव्हा त्यांना त्यांचं दर्शन घ्या अँड अर्घ्य द्या त्यांना. सकाळी सकाळी लवकर उठा. जे कोणी खूप जास्त निगेटिव्ह माइंडसेटमध्ये आहे त्यांनी लवकर उठायचं आहे आणि थोडंसं सकाळी मेडिटेशन ध्यान करा. ब्रह्ममुहूर्तामध्ये उठलात तर खूपच चांगलं होईल. अँड सकाळचे जे वर्क्स असतात ते सगळे लवकर उठून करा, मेडिटेशन करा, ध्यान करा, सकाळी उठून योगा करा अँड प्राणायाम सुद्धा येथे करण्यासाठी तुम्हाला डिवाइन गाईड करत आहे. सो दिसून येतंय बॉटम ऑफ the डेकची एनर्जी आहे क्वीन ऑफ सॉर्ट्सची. तर ही जी निगेटिव्हिटी सेंड करणारी जी व्यक्ती आहे ती एक फिमेल एनर्जी आहे अँड असू शकतं ती व्यक्ती तिला हजबंड नाही, सॉरी टू से, बट असून किंवा आहे तरी पण तिला त्याचं काही एवढं काही वाटत नाही आहे. सो ती तुमच्या नक्कीच सुखावरती खूप जास्त लक्ष ठेवून आहे, तर दिसून येत आहे आपल्याला. तर नक्कीच येथे डिवाइन तुम्हाला गाईड करत आहे की जे काही तुम्हाला मी पॉझिटिव्ह कार्य करायला सांगितले ते तुम्ही करा नक्की. व्हिडिओच्या खाली जाऊन कमेंट करा श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव, ओम नमः शिवाय. जे कोणी तुमचे इष्टदेव आहेत त्यांच्या नावाने कमेंट करा अँड नक्कीच येत्या काही काळामध्ये जी काही निगेटिव्ह एनर्जी आहे ती तुमच्या जीवनातून दूर जावी यासाठी मी परमेश्वराला प्रार्थना करते. सो ज्यांना कुणाला पर्सनल रीडिंग पाहिजे असेल त्यांनी नक्की बुक करा अँड लाईक शेअर सबस्क्राईब करा माझे video. So thank you, thank you so much.